पिक्चर तीन घंट्याचा साडेतीन झाले तरी बोर नाही होत. तरी त्याच्यामध्ये डायरेक्ट सरा सरासरी पिक्चर नसते भाऊ. म्हणतात तिथे वॉशिंग पावडर निरमा, इस गाठ लगाओ खुजली भगाओ, यहाँ भी खुजली. यात आहे का काही? आहे का? शांततेत चालू देऊ. घाण घाण शिव्या. हा का दिल्या शिव्या? ऐकलं नाही म्हणून. बरोबर आहे ना बहिणी? हो, ऐकलं नाही म्हणून शिव्या. तुम्ही ऐकता ना? साधू ऐकता ना? हो म्हणतात, हो म्हणतात. चांगले लोक आहेत. नका करू संसार श्रमा, संसार सोडून द्या. तुमच्या जमिनी आमच्या नावावर करा. हा, तुम्ही पाव पाव गांजा घ्या, इथं येऊन बसते. कैलास का राजा दम लगाने को आजा. हो म्हणतात, हो म्हणतात. संसार कोण सोडते? हा, आम्ही सांगणारी सोडत नाही, तुम्ही ऐकणारी सोडत नाही. संसार सोडणं सोपं आहे का? एक जण आला आणि तो हापसत होता. हापशीच म्हणतात ना, हापसत होता. दुसरा म्हणे, हापसू नको, खारट पाणी आहे. तो म्हणे नाही, घंटाभर हापसल्यावर येईन ना गोळ. किती हापसल्यावर गोळ येईन? किती किती आवा थकले ना हापसू हापसू, पण पाणी नाही. ती हापशी खारट पाण्याची आहे. कुमार बुवांना दोन गदे विकेले नेले. लक्ष देऊन ऐका, मी सगळे आमच्या आम्ही आहे, लांबलच चालते आज अर्धा घंटा चालते ना, चालते ना, चालते ना. म्हातारे माणसं पाय लांबवले तर चालतात, तरणे भरपूर आहे म्हणून, आणि यालेच तरुण म्हणतात भाऊ. खरा तरुण कोण? जो सकाळी घरून जातो आणि संध्याकाळी धरून आणा लागतो. तरणा भाग्यवंत.
तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तन. बापू, तरण्याची संख्या भरपूर आहे म्हणून म्हटलं लांबलं तर चालते, काय बिघडत नाही. काय बिघडते कीर्तन लांबलं पंधरा मिनिटं तर? पिक्चर तीन घंट्याचा साडेतीन झाले तरी बोल तरी त्याच्यामध्ये डायरेक्ट सरा सरासरी पिक्चर नसते भाऊ. म्हणतात तुझे ते वॉशिंग पावडर निरमा, इस गाठ लगाव खुजली भगाव, यहाँ भी खुजली. यात आहे का काही? आहे का? शांततेत चालू देऊ आपण. संसार सुटत नाही. मी सांगत होतो, कुंभारबुवानं दोन गदे विक्याले नेले. गदेच म्हणतात नाही.